आणि निवडणुकांचे आकडे जसजसे स्पष्ट होतात तसतसा महाराष्ट्रभर विजयाचा गुलाल उधळला जातोय. मुंबईमधल्या भाजप कार्यालयाच्या बाहेर सध्या प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. कार्यकर्ते एकमेकांना पेढे भरव-, भरवतायत, गोड भरवतायत आणि आनंद व्यक्त करतायत. आता याच कार्यालयाच्या बाहेर माझे सहकारी अक्षय कुडकेलवार उपस्थित आहेत. अक्षयकडे जाऊयात, पण त्या अगोदर भाजपचे नेते किरीट सोमय्या बोलतात, तिथे जाऊयात.
पथवर घेऊन जाणार असेल.
आपण बघतोय ज्या पद्धतीचा निकाल तुम्हाला मिळालेला आहे, ज्या पद्धतीचा जनतेचा प्रतिसाद मिळालेला आहे, यावरनं कुछ तो गडबड आहे असं संजय राऊत आता सकाळपासून म्हणायला लागले.
अरे भाऊ, आपला कोणतरी नातेवाईक जर हॉस्पिटलमध्ये असला आणि त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं तर आम्ही भांडतो ना, नाही नाही माझा पक्ष मेला नाही, माझी उद्धव ठाकरे सेना जिवंत आहे. ही संजय राऊतची अवस्था आहे. लोकांनी एकनाथ शिंदेची शिवसेना असली शिवसेना आणि उद्धव ठाकरेला त्यांच्या सेनेचं विसर्जन करण्यासाठी आदेश दिला आहे. त्या सेनेचा विसर्जनाचा तेरावात मी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतला सांत्वन करायला नक्की जाणार.
काही वेळापूर्वी आम्ही तुमचे व्हिज्युअल्स बघत होतो, देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत तुम्ही होतात. कसा देवेंद्र फडणवीस यांचा मूड होता आणि काय वाटतं तुम्हाला, पुढचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील का?
तुम्ही देवेंद्र फडणवीस किंवा किरीट सोमय्याला महाराष्ट्राची साडे अकरा कोटी जनतापेक्षा वेगळं मानतात. आज महाराष्ट्राची जनता खुश आहे. प्रत्येकाला वाटतं की मी आता मुख्यमंत्री, महाराष्ट्राची जनता मुख्यमंत्री, कारण की हे महाराष्ट्राची छत्र छत्रपती शिवरायाचं हिंदुत्व अस्मिता हे गिरवी टेकणारे उद्धव ठाकरे, राहुल गांधी आता गेले, त्याचा आनंद आम्हाला साजरा करू द्या.
आपण बघतोय भाजपा कार्यालयाबाहेर एक वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येनं माध्यमाचे प्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असेल, हे या ठिकाणी एकत्र जमण्यास सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे फुलांच्या माळा असतील, यासोबतच भारतीय जनता पक्षाचे आकाशकंदील असतील, पताका असतील, यांनी भाजपा कार्यालय सजवण्यात आलेलं आहे. आणि भाजपाचे वरिष्ठ नेते विनोद तावडे हे देखील या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहे. एकूण संपूर्ण महाराष्ट्राचा ज्या प्रकारचा निकाल येतोय या निकालाकडे विनोद तावडे हे लक्ष ठेवून आहे. अजून ट्रेंड सेट झालेला आहे. भाजपा पुन्हा एकदा महायुतीच्या मोठ्या संख्येनं जागा, एक क्लिअर मॅन्डेट ज्याला आपण म्हणतो ते मॅन्डेट मिळतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. काही पदाधिकारी आहेत, त्यांच्या आपण भावना प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, एकूण काय प्रतिक्रिया आहे तुमची भाजपा कार्यकर्ता म्हणून?
चांगले प्रकारचे हिंदुत्वात आपलं काम केलेलं आहे. आ आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमची महायुती सरकार येणार आहे आणि देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री बनणार आहे. आणि लोकांच्या.
तर आपण बघतोय <clears throat> लोकांमध्ये देखील उत्साह असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय.